हे रॅपिडोनं स्पॉन्सरशिप दिली म्हणजे शासनाला विकत घेतलं नाही, असं प्रत्युत्तर जे आहे ते प्रताप सरनाईक यांनी दिलं.
प्रताप सरकार सरनाईकांना मला विचारायचं आहे की तीन महिन्यापूर्वी तुम्ही रॅपिडोच्या विरोधात कारवाई केली होती का नव्हती हे स्पष्टपणे तुम्ही सांगावं. तो व्हिडिओ जगाने बघितलेला आहे. तुम्ही ऑर्डर केलं, रॅपिडोची टॅक्सी, मोटरसायकल टॅक्सी तिथं आली, तुम्ही तिथं झाप झाप त्याला झापलं, मी परवानगीच दिली नाही, मी मंत्री आहे असं तुम्ही तिथं सांगता. म्हणजे पब्लिक डोमेनवर मीडिया समोर तुम्ही त्या रॅपिडोच्या ड्रायव्हरला तिथं त्या वाहन चालकाला तिथे तुम्ही झापता, म्हणजे रॅपिडोला तुम्ही संदेश देता बघ मी काय करू शकतो. आणि लगेचच तीन महिन्यानंतर तुम्ही परिवहन मंत्री आहात, तुम्ही दुसऱ्या एखाद्या पदाचा नाही तर दुसऱ्या विषयाचे मंत्री असला असता तर आम्ही कदाचित काही प्रमाणात समजू शकलो. परिवहन मंत्री हे त्याच कंपनीकडनं, रॅपिडो कंपनीकडनं त्यांच्या व्यक्तिगत एखाद्या प्रोग्रामला जर स्पॉन्सरशिप घेत असेल, सरळ सरळ उघडं आहे की तुम्ही पदाचा वापर दमदाटी करण्यासाठी केला आणि तो दमदाटी केल्यानंतर त्या कंपनीने तुम्हाला तिथं तुमच्या त्या व्यक्तिगत कार्यक्रमाला स्पॉन्सरशिप दिली. म्हणजे तुम्ही तुमच्या पदाचा वापर हा कशासाठी घेतला केला तर स्पॉन्सरशिप घेण्यासाठी केला. मग पद हे कशाचं आहे तर हे सरकारचं पद आहे, हे लोकांनी दिलेलं पद आहे, हे संविधानिक पद आहे. संवैधानिक पदाचा ऑफिसचा वापर हा व्यक्तिगत हितासाठी तुम्ही मंत्री म्हणून करत असाल तर त्याला भ्रष्टाचारच आपण म्हणतो. म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्हाला विनंती करतो, याच्या आधी फक्त स्टेटमेंट दिल्यामुळे अजितदादांनी राजीनामा दिलाय, तिथं आर आर आबांनी राजीनामा दिलाय, विलासराव देशमुख साहेबांनी राजीनामा दिलाय. हे उदाहरण हे आपण सर्वांनी बघितलं, कारण त्यांच्यामध्ये नैतिकता होती. तुमच्यामध्ये जर नैतिकता असेल तर तुम्हाला राजीनामा हा द्यावाच लागेल. आणि अजून एक गोष्ट या महाराष्ट्रामध्ये आपण बघितली तर कुठेतरी रॅपिडोकडनं आता तुम्ही स्पॉन्सरशिप घेतली म्हणून रिक्षा चालक, टॅक्सी चालक या लोकांमध्ये आता भीती निर्माण झालेली आहे की आता तुम्ही स्पॉन्सरशिप घेतली मग उद्या जाऊन रॅपिडोच्या मोटरसायकलच्या टॅक्स्या तुम्ही सुरू कराल, त्याच्यामध्ये रिक्षा आणि टॅक्सी आणि त्याच्याबरोबर ओला उबर ह्या सगळे तिथं असणारे लोक अडचणीत येऊ शकतात. त्यांचे सुद्धा ज्या काही संघटना आहेत त्यांनी सुद्धा सरनाईकांच्या विरोधात आंदोलन सुरू केलं अशी चर्चा तिथं आहे. त्यामुळे आज पदाचा वापर करून तुम्ही स्पॉन्सरशिप घेतली आणि उद्या जाऊन स्पॉन्सरशिप घेतली म्हणून या रॅपिडो कंपनीला तुम्ही त्यांच्या मोटरसायकल रिक्षा सुरू कराल अशी भीती आता लोकांना तिथं वाटते. त्यामुळे पूर्णपणे पदाचा वापर केलाय. आणि सरनाईक साहेब, आम्ही कधीही विदाऊट पुरावे त्या ठिकाणी बोलत नाही. आजपर्यंत जे काय बोललो ते पुरावे सकट बोललेलो आहे. जर तुम्ही त्या ठिकाणी बोलत असाल तर तिथं सरळ सरळ तुम्ही पुरावे सकट बोलला तर त्याला प्रतिउत्तर देण्यासाठी आम्ही तयार आहोत.
E D.